नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत 4 दिवसाच्या 4 डब्यासाठी भाज्या. तर इथे पहिली भाजी आपण कारल्याची बनवणार आहोत. तर इथे मी कारले घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्याला मी मीठ लावून ठेवलेलं होतं. एक तासभर त्याला मी मीठ लावून ठेवलं होतं आणि थोडंसं गाळणीवर त्याला तसंच ठेवून दिलं होतं आणि नंतर स्वच्छ धुवून घेतले. आणि आता लगेच मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हे कारले आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर थोडंसं कारले भाजते वेळेस थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे कारले जे आहेत का छान पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मी अगोदर तुम्हाला सांगितलेली टिप्स आहे का ती नक्की वापरून बघा, तुमची कारल्याची भाजी 100% कडू होणार नाही आणि मुलंसुद्धा खातील ही कारल्याची भाजी. तर आता आपले कारले जे आहेत का ते भाजलेले आहेत. तर आता आपण त्याला लगेच फोडणी देऊयात. तर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, मोहरी जिरं टाकून घ्यायचे आहे आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला छान छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता कांदा अर्धवट तळल्यानंतर आपल्याला इथे मी इथे 5-7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या खलबत्त्यामध्ये, त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि याला छान असं लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर सुके मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी गोडा मसाला एक मोठा चमचा घातलेला आहे आणि धने पावडर, हळद पावडर, लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला घातलेला आहे मी. तर सर्व जे मसाले आहेत का ते व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. तर मसाला जळू नये म्हणून आपण इथे 2 थेंब पाणी टाकून घेऊयात, जेणेकरून मसाले जळणारसुद्धा नाहीत आणि त्याला छानपैकी तेल सुटल्या जाईल आणि मसाले छानसुद्धा भाजले जातील असं पाणी घातल्यामुळे. तर आता आपण इथे दाण्याचं कूट राहिलेलं आहे तर ते टाकून घेऊयात. तर तुम्ही अगोदर मसाले घातले तेव्हा दाण्याचं कूट घातलं तरी पण चालतं, नाहीतर असं घातलं तरी पण चालतं. तर आता हे दाण्याचं कूट आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं याला परतवून घेऊयात, जेणेकरून त्याचा कच्चेपणा दूर होईल, कारण आपण दाण्याचं कूट भाजलेल्या दाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर आता आपण जे कारले तळून घेतलेले आहेत का ते टाकून घेऊयात किंवा भाजून घेतले होते का आपण कारले ते टाकून घेऊयात आणि याला छान असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून जे आपले मसाले आहेत का ते पूर्ण कारल्याला लागले पाहिजेत आता आणि त्याचा छान असा कडवटपणा आहे का तो दूर झाला पाहिजे आणि आपली भाजी एकदम भन्नाट चवीची झाली पाहिजे. तर अगोदर आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर एकदम 2 थेंबच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण मीठ अगोदर घातलेलं होतं त्या अंदाजेच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर मी इथे 2 थेंब पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता याला मस्त अशी एक 10 मिनटं शिजवून घेऊयात भाजी. कोथिंबीर टाकूयात आणि मस्त अशी सर्व करूयात. तर तुम्ही ही भाजी नक्की करू शकता, डब्याला देऊ शकता. तर तुमचा हा डब्याला जर तुम्ही ही भाजी दिली तर तुमचा डब्बा रिकामा येणारच नाही, पूर्ण रिकामा डब्बा चाटून पुसून खातील असा आपला डब्बा रिकामा होऊन येईल तुमचा. तर मी ह्या भाकरीसोबत सर्व केलेल्या आहे, तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. मस्त एकदम भन्नाट चवीची ही भाजी होते. तर तुम्ही एक वेळ नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर मग आपण आता लगेच दुसऱ्या भाजीला सुरुवात करूया.
आता आपण दुसरी भाजी जी आहे का ती शिमला मिरचीची करणार आहोत. तर मी शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या थोड्या मोठ्या आकारामध्ये कापून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही शिमला मिरची चिरून घ्या. तर सर्व मिरच्या आता आपण चिरून घेऊयात. तर याचं एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी 5-7 हिरव्या मिरच्या आहेत का त्या घेतलेल्या आहेत. तर थोड्या तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे मी इथे भाजून खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं जे किस आहे का ते, आणि त्याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल छान तापवून घेऊयात. तर आपल्याला मस्त अशी शिमला मिरचीची भाजी बनवायची आहे. तर आपल्याला इथे हिरव्या मिरचीची भाजी बनवायची, त्यामुळे इथे मी हिरव्या मिरच्याचा थोडा जास्त वापर केलेला आहे. तर आता एक कांदा घालून घेऊयात. मोहरी जिरं तुडतुडल्यानंतर कांदा छान परतल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं का ते टाकून घेऊयात. वाटण पण छान असं परतवून घेऊयात, जेणेकरून हिरव्या मिरचीचा जो कच्चेपणा आहे का तो दूर झाला पाहिजे. आता इथे मी वाटण परतल्यानंतर 1 चमचाभर धने पावडर घातलेला आहे आणि पाव टीस्पून मी इथे हळद पावडर घातलेला आहे. तर हे जे जिन्नस आहेत का व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर एकदम भन्नाट चवीची भाजी ही होती. तुम्ही ही भाजी पण डब्याला देऊ शकता. एकदम मुलं पण आवडीनं खातील, मोठे पण आवडीनं खातील. तर ह्या पद्धतीने तुम्ही शिमला मिरचीची भाजी कधी केली नसेल तर नक्की बनवून बघा. तर आता आपले मसाले छान परतले आहेत. तर आता आपण जी मिरची चिरून घेतली होती का ती टाकून घेऊयात. याला छानसं कसं मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता थोड्या मोठ्या आकाराच्या अशा मिरच्या चिरून घ्यायच्या, एकदम बारीक चिरायच्या नाही, कारण शिजल्यानंतर ह्या थोड्याशा मऊ होतात. तर आता थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर पाणी गरमच घालायचं आपल्याला भाजीला. आता छान असं परत आपण मिक्स करून घेऊया त्याला. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मीठ टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून याला एक 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपली भाजी शिजायला 10 मिनटं लागतात. शिमला मिरचीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता एक 10 मिनटात भाजी शिजलेली आहे आणि किती मस्त अशी दिसत आहे. तर कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. तर ही भाजी चपातीसोबत छान लागते. तर मस्त अशी आपली ही भाजी तयार आहे. बघू शकता रंग किती छान आलेला आहे. हिरवी गच्च अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी एक वेळ नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. तर बघू शकता मस्त अशी आपण भाकरीसोबत चपातीसोबत सर्व केलेली आहे. कांदा घेतलेला आहे सोबतच आणि इथे आपण थोडीशी कैरीसुद्धा घेतलेली आहे. तर आता आपण लगेच तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर तिसरी रेसिपी आपल्याला इथे फुलगोबीची करायची आहे. तर मी इथे गोबी घेतलेली आहे, थोडीशी मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेली आहे. एक कांदा, एक टोमॅटो आणि एक लसणाची गठ्ठी असते का ती घेतलेली आहे. तर कांदा आपल्याला थोडासा मधून असे त्याच्या चार खापा करून घ्यायच्या आहेत. पूर्ण कांदा तोडून नाही घ्यायचा, फक्त त्याला मध्ये चिरा करून घ्यायचा आहेत. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला कांदा, टोमॅटो, लसण सर्व जे आहेत का जिन्नस आपल्याला गोबीसोबतच तळून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहेत का तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असं आपले जे जिन्नस आहेत का सर्व तळलेले आहेत. कोबी पण छान तळलेला आहे आणि आपले जे लसण, कांदा आणि टोमॅटोसुद्धा छान असा परतलेला आहे. तर आता आपण सर्व जिन्नस काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणीसुद्धा घालायची आहे. पण तेल आपल्याला थोडं जास्त वाटत आहे, थोडंसं कमी करून घेऊयात तेल आपण. आता जे टोमॅटोचे थंड झाल्यानंतर टोमॅटोचे वरचे सालटे आहेत का ते काढून घेऊयात आणि याचे बारीक काप करून घेऊयात आपण. याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. असं तळल्यानंतर आपला कांदा, टोमॅटो खूप असा मऊ होतो आणि एकदम छान असं त्याचं वाटण तयार होतं आणि चवीला पण एकदम भाजी वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या चवीची लागते ही भाजी. तर बघू शकता लसण पण छान तळलेलं आहे, त्यामुळे एकदम त्याचे सालटे आहेत का पटपट निघत आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने कधी केली नसेल भाजी तर नक्की करून बघा. तर आता आपण याचं एक छान असं बारीक स्मूथ असं वाटण तयार करून घेऊयात. तर आता त्याच कढईमध्ये मी एक तेजपत्ता आणि थोडेसे जिरं, मिरं घातलेले आहेत, शहाजिरं घातलेले आहेत. सर्व जे मसाले आहेत का ते छान असे परतवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायची, कारण आपल्याला टोमॅटो कांदा छान परतल्यामुळे छान असं स्मूथ त्याचं वाटण तयार होतं. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट, एक धने पावडर एक चमचाभर घातलेला आहे आणि किचन किंग मसाला घातलेला आहे एक चमचाभर आणि हळद पावडर घातलेला आहे. मसाले बघू शकता छान असे परतलेले आहेत. तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे जळू नयेत म्हणून आणि तेल सुटेपर्यंत याला छान असं परतवून घेऊयात. तर बघू शकता ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे गोबी घेतला होता का तो टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मसाल्यामध्ये याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जे मसाले आहेत का आपल्या कोबीला लागला पाहिजेत. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पाणी टाकून घेऊयात. तर इथे आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे आणि याला छान असं एक 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊयात. मस्त अशी एकदम वेगळ्या चवीची ही अप्रतिम अशी भाजी तयार होते आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी होते. तर कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. तर तुम्ही ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर तुम्ही ही पण भाजी डब्याला देऊ शकता. जर तुम्हाला एवढी पातळ नसेल करायची तर तुम्ही ग्रेव्हीमध्ये पाणी घालायचं नाही भाजी शिजते वेळेस, कोरडीच तशी भाजी करून तुम्ही डब्यालासुद्धा देऊ शकता. मस्त वेगळ्या चवीची ही भाजी तयार आहे. तर पुढील भाजी बघूयात आपण. तर आता इथे मी गिलके घेतलेले आहेत. तर आमच्या इकडे याला पारसं दोडकासुद्धा म्हणतात, कुठं कुठं याला घोसावळंसुद्धा म्हणतात. तर व्हिडिओमध्ये दाखवलं का त्या पद्धतीने हे जे गिलके आहेत का ते चिरून घ्यायचे आहेत एका एका इंचाच्या अंतरावर आणि कटरच्या सहाय्याने त्याचा जो मधला गर आहे का तो काढून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा गर फेकून नाही द्यायचा आहे, तर आपल्याला हा भाजीला वापरायचा आहे पुढे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने तुम्ही हे गिलके चिरून घ्या. तर एकदम ही पण वेगळ्या चवीची, वेगळ्या पद्धतीची ही भाजी आहे आणि एकदम भन्नाट चवीची ही भाजी होते. तर आता आपण जो गिलक्याचा गर काढून घेतला होता का तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आणि एक अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्येच एक थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर तिखट तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तर मी एक चमचाभर इथे काळा मसाला घातलेला आहे, हळद पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि त्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये दुसरं वाटण 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसणाचं करून घ्यायचं आहे. तर आपण अगोदर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जो आहे का तो दूर झाला पाहिजे आणि आपली भाजी जी आहे का एकदम भन्नाट झाली पाहिजे. तर बघू शकता आपलं वाटण तयार आहे, आपलं जे सारण आहे का ते तयार आहे, थंड झालेलं आहे. तर आता ते आपल्याला गिलक्यामध्ये असं छान बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. आणि आता पूर्ण गिलके भरून घेतल्यानंतर लगेच फोडणी तयार करून घ्यायची आहे. तेल टाकून घ्यायचं आहे, मोहरी जिरं टाकून घ्यायचे आहे आणि इथे आपण जे अगोदर वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घ्यायचं, एक कांदा टाकून घ्यायचा, छान असं परतवून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा, वाटण पण छान कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घ्यायचा. आणि आता इथे अर्धा चमचा इथे मी लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला आणि एक पाव टीस्पून हळद घातलेली आहे. कारण आपण गिलक्यामध्ये मसाल्यामध्ये सर्व मसाले आहेत का ते घातले होते, त्यामुळे इथे आपल्याला मसाले थोडे कमीच वापरायचे आहेत. तर आता जो मसाला उरला होता का तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे गिलके घेतले होते का भरून ते टाकून घ्यायचे आहेत. एकदम भन्नाट चवीची ही भाजी तयार होते. तर तुम्ही ही डब्याला सुद्धा देऊ शकता. तर डब्याला द्यायची असेल तर तुम्ही पाणी घालू नका, तसंच हे गिलके थोडंसं पाणी घालून याला शिजवून घ्या. तर आम्हाला ही घरीच खायची आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता आणि याला झाकण लावून मस्त एक 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. मस्त अशी ही गिलक्याची भाजी तयार आहे, एकदम चमचमीत झणझणीत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.